Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचं हॉल तिकीट आलेले आहे, या करिता आपण हा व्हिडिओ बनवत आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरतीचे जे काही माहिती आहे किंवा इतर अपडेट आहेत किंवा इतर ज्या भरती आहे त्याबद्दल आपल्याला कायमस्वरूपी मार्गदर्शन मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, शासनाने आंदोलन केली, वयवाढीचा मुद्दा, बाकी इतर जे काही मुद्दे होते याच्याकडे लक्ष न देता तरी विद्यार्थ्यांना पोलीस भरती आपली शासनाने केलीच. म्हणजे नेमकी एवढी घाई का होती हे आपल्याला अजूनपर्यंत माहीत नव्हतं, परंतु तरी पण विद्यार्थ्यांचे काही, जसं परभणीचं झालं, हॉल तिकीट आलेलं आहे, म्हणजे कालच फायनल ग्राउंड होणार आहे. मग हे होत असतानाही विद्यार्थ्यांना काहीच वेळ न देता सुद्धा हॉल तिकीट आले आहे. म्हणजे 7 तारीख हे फिक्स केलेले आहे. आतापर्यंत 10 ते 12 जिल्ह्याचं हॉल तिकीट आलेलं आहे आणि आज रात्रीपर्यंत 10-12 जिल्ह्यांचं हॉल तिकीट येऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, तर हॉल तिकीट कुठले कुठले आले आहे, 7 तारखेला आले, म्हणजे एवढी घाई विद्यार्थी मित्रांनो की विद्यार्थ्यांना 3 दिवस 1 दिवस सुद्धा विद्यार्थ्यांना रिव्हिजन किंवा इतर ज्या गोष्टी करायच्या होत्या त्याकरिता सुद्धा विद्यार्थ्यांना वेळ मिळत नाही आहे. आपल्याला माहिती आहे आपले 4 सब्जेक्ट आहे, रिव्हिजन, पेपर सेट मारणे या सर्व गोष्टी महत्त्वाच्या होत्या आणि यामुळे विद्यार्थ्यांना घाईघाईत या सर्व गोष्टी, ज्यांच्या तोंडामध्ये एक पोलीस भरतीचा घास यायचा तो पण पडते की काय असं विद्यार्थ्यांसमोर एक प्रश्न उभा राहिला आहे आणि विद्यार्थ्यांना एवढं सारा ताण आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तरी आपण आता या वेळेला आपण काहीच करू शकत नाही. आलेल्या जी काही प्रश्न आहेत किंवा आलेला जो काही आपल्या समोरची जो काही संकट आहे त्याला समोर जाणं खूप महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आहे त्याच परिस्थितीमध्ये तुम्हाला पेपर द्यायचा आहे. आता ताण घेऊन चालणार नाही, शांत डोक्याने आपल्याला पेपर द्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट आले आहे त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करायचे आहे. मी तुम्हाला सांगतो आहे, धुळेचं हॉल तिकीट आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबईचं हॉल तिकीट आलेलं आहे, संभाजीनगरचं हॉल तिकीट आलेलं आहे, नंतर वाशिमचं हॉल तिकीट आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, लातूरचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे, नंतर नवी मुंबईचं हॉल तिकीट आलेलं आहे, मुंबई शहराचं हॉल तिकीट आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, नंतर जालना आहे, जालन्याचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे, नंतर नाशिकचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे आणि परभणीचं आज किंवा उद्याला हॉल तिकीट येईल विद्यार्थी मित्रांनो. आणि बाकी जे काही उरलेले जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांचे सुद्धा हॉल तिकीट आज रात्री 10 ते 12 वाजेपर्यंत येणार आहे. विद्यार्थ्यांचा विचार न करता शासनाने ही भरती एवढे फास्ट केलेली आहे. विद्यार्थी पावसामध्ये धावलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. विद्यार्थ्यांच्याकडे पैसे नसतानाही घाईघाईने विद्यार्थी मुंबईसारख्या ठिकाणी दाखल झालेले, राहण्याची व्यवस्था नव्हती, खाण्याची व्यवस्था नव्हती, तरी पण विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि भरती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व विद्यार्थ्यांचे पेपर जी लेखी परीक्षा आहे ही सुद्धा चांगली जावं आणि पोलीस प्रशासनामध्ये विद्यार्थी येऊन आपल्यासारख्या विद्यार्थ्यांचा पुढे ज्या पद्धतीनं अधिकारी आणि इतर लोक इतर जे काही अधिकारी आहेत हे आपल्या विद्यार्थ्यांचा कोणताही तमा न बाळगता त्यांना त्रास देण्यासारखे जे काम करत आहे याचा सुद्धा आपण प्रशासनात गेल्यानंतर याचा सुद्धा एक गरीब घराण्यातून आलो आहे किंवा ग्रामीण भागातून आलो आहे, आपले सुद्धा हे विद्यार्थी आहेत, मित्र आहेत, हा एक विचार करून आपल्याला जेव्हा तुम्ही प्रशासनात जाल हा सुद्धा विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आता जे काही तुमचे हॉल तिकीट आले आहे ते शांत डोक्याने हॉल तिकीट काढून तुम्ही राहिलेले जे काही दिवस आहेत आपल्याकडे आता 4 ते 5 दिवस आहेत, 7 तारीख म्हणजे बहुतेक करून 7 तारखेला सर्वच पेपर होतील विद्यार्थी मित्रांनो, याचा विचार तुम्हाला करायचा आहे. असलेला रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करा आणि जे काही रिव्हिजन्स आहेत रिव्हिजन करा. जे काही मराठी असेल मराठीचे रिव्हिजन करा, मॅथ सोडून बघा, जे काही शॉर्ट ट्रिक्स असेल तर GS बघा आणि बुद्धिमत्ता सुद्धा बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि शांत डोक्याने तुम्ही तुमच्या पद्धतीने जाण्याची व्यवस्था करा, पेपर कुठे आहे काय आहे याचा सुद्धा विचार करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, जे पोलीस भरतीचे ग्रुप आहे, कॉलेजेसचे ग्रुप आहे या ठिकाणी शेअर करा. आणि माझा हा जो व्हिडिओ आहे आपल्याला कसा वाटला ते कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत एज्युकेशनच्या संदर्भातील आम्ही व्हिडिओ बनवतो आहे, विद्यार्थ्यांना मदत करतो आहे आणि इतर हॉस्टेलच्या संदर्भातील आहे, ॲडमिशनच्या संदर्भात आणि जाहिरातीच्या संदर्भात सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना मदत करतो विद्यार्थी मित्रांनो. याकरिता Snehnils Art Of Teaching या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.